आणि बातमीपत्रात नजर टाकूया आजच्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर. आज दिनांक 22/1/2019 रोजी सकाळी 12 वाजता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात संग्रामपूर तहसील कार्यालयावर जनावरांना घेऊन शेकडो शेतकऱ्यांचा संताप मोर्चा निघाला. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, जनावरांना तत्काळ चारा उपलब्ध करून द्या, दुष्काळाच्या काळात महिंद्रा फायनान्सकडून होणारी सक्तीची वसुली तत्काळ थांबवा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ह्या मागण्या घेऊन शेतकऱ्यांनी शासनाच्या दालनात संताप व्यक्त केला.
मुख्यमंत्र्यांचा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई. कोण म्हणते देणार नाही. जनावरांना चारा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, सक्तीची वसुली करणाऱ्यावर कारवाई. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी आज लाखो जनावर घेऊन प्रचंड शेतकरी या संताप मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. वास्तविक पाहता यावर्षी प्रचंड मोठा दुष्काळ पडला, गुराढोरांना चारा नाही, पिण्याला पाणी नाही, बेरोजगारी वाढली, तरुणाच्या हाताला कामधंदा नाही, उद्योग उभा करा तर बँका कर्ज देत नाही आणि या जिल्ह्यामध्ये महिंद्रा फायनान्सने शेतकऱ्याकडून सक्तीची वसुली करण्याकरता बाहेर जिल्ह्यातून गुंड बोलवून भाड्यानं गुंड आणून या शेतकऱ्यांच्या दारामध्ये हलगर्ज घातलेला आहे आणि म्हणून अनेक शेतकरी आत्महत्या करण्याच्या प्रवृत्तीत आहेत. म्हणून या सरकारला आमची विनंती आहे की तात्काळ या शेतकऱ्याच्या मागण्या संदर्भात आणि या संताप मोर्चाची दखल घेऊन 4 दिवसामध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, जनावरांना चारा द्या. अक्षरशः 4 दिवस झाले या जनावरांना पोटात चारा नाही आणि महिंद्रा फायनान्सकडून होणारी सक्ती वसुली तात्काळ थांबवा. जर का 4 दिवसामध्ये सरकारनं या संताप मोर्चाची दखल घेतली नाही तर आज स्वाभिमानी शेतकरी संघटना शांततेच्या मार्गाने रस्त्यावर आले, परंतु 26 जानेवारीपासून हा हजारो शेतकरी नक्षलवाद्याच्या रूपाने रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने लक्षात ठेवावं.
आजचा संताप मोर्चा संग्रामपुरात प्रचंड शेतकरी व हजारो जनावरांसह निघाला, त्यामुळे तो ऐतिहासिक ठरला हे विशेष. ह्या सरकारनं दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई व जनावरांना तत्काळ चारा उपलब्ध करून द्या, दुष्काळाच्या काळात महिंद्रा फायनान्सकडून होणारी सक्तीची वसुली थांबवा, सरसकट कर्जमुक्ती करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, या मागण्यांसंदर्भात 4 दिवसात सरकारने निर्णय घेतला नाही तर 26 जानेवारीपासून शेतकरी नक्षलवादीच्या रूपाने रस्त्यावर येईल, असा इशारा युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी मोर्चातून सरकारला दिला आहे. बुलढाणावरून आकाश जाधवची रिपोर्ट, GTPL news 24 साठी.